वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक सरोजकुमार मिठारी.
प्रस्तावना. मी कोण? मी कोणचा शोध घेणारे वळण. महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळातील विद्याव्यासंगी संपादक विद्याव्यासंगी मरा महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळातील विद्याव्यासंगी संपादक सरोजकुमार मिठारी यांचं आत्मकथन वळण एका सामान्य माणसाच्या असामान्य पुरुषार्थाची कहाणी आहे. बऱ्याचदा साहित्यविश्वात साहित्यकृतीचं मोजमाप हे असाधारणत्व या निकषावर जोखलं जातं. एकविसावं शतक हे सामान्यांच्या सहज उद्गारांचं शतक होय. गेल्या शतकाच्या उत्तरार्धात मराठी साहित्यात दलित, आदिवासी, ग्रामीण, स्त्रिया इत्यादींच्या साहित्याचा बहर आला. आजवर साहित्यपटलावर ज्या वेदना आल्या होत्या त्यापेक्षा जहाल वेदनांच्या उच्छादांनी मराठी मध्यमवर्गीय मराठी मध्यमवर्गीय वाचकांना वास्तवतेचे व दाहकतेचे असे सामाजिक धक्के साहित्यकृतींमधून वाचावयास साहित्यकृतींमधून वाचावयास मिळाले की ते जग त्यांच्या विद्यमान वास्तवाच्या पलीकडचं अशा अंगाने कल्पनातीत व हादरवून टाकणारं होतं. बलुतं, उपरा, उचल्या, मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे असो वा तीन दगडाची चूल, माझ्या जन्माची चित्तरकथा, मला उद्ध्वस्त व्हायचंय, आहे मनोहर तरी या आत्मकथा गावकोसाबाहेरील समाजाच्या आतबाहेरील जगाचं नवं चित्र दाखवणाऱ्या आत्मकथा म्हणून मोठ्या प्रवाहाने आल्या नि वाचल्या गेल्या. भारतीय भाषासाहित्याच्या इतिहासात मराठीइतक्या आत्मकथा संख्या नि वैविध्य अशा दोन्ही अंगांनी अन्य भाषासाहित्यात क्वचित लिहिल्या गेल्या असाव्यात. प्रत्येक भाषा नि साहित्याची स्वतःची म्हणून प्रवृत्ती नि परंपरा असते. हिंदी साहित्यात आत्मश्लाघ्य वर्ज्य मानण्याची परंपरा असल्याने मराठीच्या तुलनेत हिंदी आत्मकथेचं दालन तोकडं दिसतं. मराठी साहित्याच्या इतिहासात साठोत्तरी कालखंडात आलेला आत्मकथेचा पूर अजून थांबायचं नाव घेत नाही. याचं कारण वर्तमानकाळ हा सर्वसामान्यांच्या आविष्कार आणि अभिव्यक्तीचा काळ असल्याने मराठीत सर्व थर नि क्षेत्रातील लोक मोठ्या प्रमाणात लिहायला सरसावले आहेत.
मराठीत सर्व थर आणि क्षेत्रातील मोठ्या मराठीतील सर्व थर आणि क्षेत्रातील लोक मोठ्या प्रमाणात लिहायला सरसावले आहेत. लेखन ही आता विशिष्ट जात, धर्म, लिंग, पद, प्रतिष्ठा यांची मिरासदारी राहिली नसून साहित्य हे सांगेल त्याचं जग बनल्याने साहित्याची पूर्ववर्ती परिमाणे व निकष बदलून गेले आहेत. सरोजकुमार यांचं वळण हे आत्मकथन हा केवळ त्यांच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट न राहता तो साहित्य व समाजाच्या परिवर्तनाचाही वळणबिंदू ठरला आहे. सरोज नावाच्या बालकाचा जन्म गरीब सवर्ण कुटुंबात होतो. घरी नित्याचं दारिद्र्य. वडील असले तरी संसाराचा गाडा आईनेच ओढला. आजी, मामा यांच्या गोतावळ्याने पडत्या काळात हात दिला म्हणून सरोज शिकू शकला. परिस्थितीची जाणीव, उपजत शहाणपण, समाज आणि शाळेतील समाज आणि शाळेतील सुहृदांचा आधार यामुळे दरेक वळणावर संकट दरेक वळणावर संकट उभं ठाकलेलं असतं तरी त्याची नाव पैलतीरी गेली ती केवळ संघर्ष आणि प्रयत्न सातत्याने. आयुष्याच्या वळणावर समाजात काही संवेदनशील, समाजशील माणसं असतात म्हणून मास्तरांच्या वाड्याचा आधार मिळतो. चांगले शिक्षक भेटतात म्हणून प्रेरणा आणि प्रोत्साहन लाभतं. उभारीच्या काळात कमवा व शिका हे सूत्र परिस्थिती हाती देते व त्या बळावर शिक्षण पूर्ण होतं. डी एड होऊन शिक्षक व्हायचं स्वप्न सरोजच्या लेखी मृगजळ ठरतं ते विनाअनुदानित संस्कृतीचा ते विनाअनुदान संस्कृतीचा उगवत्या पिढीला मिळालेला शाप म्हणून. शाळा आणि पत्रकारितेचा जुगाड करत सरोज वक्तृत्वकला, लेखनकौशल्य, मनुष्यसंग्रह इत्यादींच्या बळावर स्पर्धा जिंकत अजिंक्य बनत राहतो. ते केवळ उद्याचा सूर्य माझ्या नावे उगवेल या आशेवर. घर, शेतीचे हक्क असो घर शेतीचे हक्क असो, राहतं घर बांधायचं असो वा शिल्पासारखी सगुणा मिळावा वा शिल्पासारखी सगुणा मिळायचा प्रसंग असो, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अशी स्थिती असताना सूर्योदय लाभतो घराचा आणि जीवनाचा, तो केवळ अदम्य जिद्दीमुळेच. सरोजकुमार यांची जगण्याची झुंज त्यांनी ज्या आवेशाने लिहिली ते जगणं मात्र पदोपदी अवसानघातकी सिद्ध करणारं होतं. शिकताना निवडणूक हरणं आणि प्रेमप्रसंगातील आणि प्रेमप्रसंगातील नकार, विरह पचवणं सोपं नव्हतं. हे रोजचं हे रोजचे खाचखळगे कमी म्हणून की काय ऐन उमेदीच्या काळात वडील कुष्ठपीडित निघणं. कधी कधी वाटतं संकटामागून संकटं पाठलाग करीत असताना, काळ प्रत्येक वळणावर वाटमारीसाठी टपलेला असताना माणसात जगण्याची ऊर्जा येते कुठून? तर त्याचं उत्तर असतं, घण उचलायचं आत्मबळ माणसात निर्माण करतं ते केवळ त्याच्या आतल्या आवाजाच्या जोरावरच. लढल्याशिवाय हरणार नाही किंवा not failure but भरोशावर जिंकण्याची कांक्षा वा जगण्याची जिद्द माणसास कुंतीसारखं दुःखाचं आर्जव करण्याची सवय लावते, हेच खरं. समोर निबिड अंधार असताना, रानभूल आणि चकव्यांचा लपंडाव सुरू असताना सरोजकुमार सर्व संकटांना पुरून उरतात. परिस्थितीची पालानं पालथी घालत तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या अधिष्ठित प्रतिष्ठानात नोकरीस लागतात. तेही विद्याव्यासंगी तेही विद्याव्यासंगी म्हणून. यामागे कणा कवितेचा रियाज असतो, झोंबी वाचलेली असते आणि नेताजी सुभाषचंद्र आणि नेताजी सुभाषचंद्र बोस पचवलेले असतात म्हणून. माणूस हवेत नि रात्रीत घडत नाही. माणूस हवेत माणूस हवेत किंवा रात्रीत घडत नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर संकटास संधी म्हणून स्वीकारायचं, संधीवर घट्ट मांड ठोकून तिचं सेवा, समर्पण आणि सद्भावाच्या जोरावर सोनं करायचं, हे सरोजकुमार यांना परिस्थितीनं दिलेलं पाथेय जसं असतं तसं जगण्याच्या उलघालीतून, जीवनगणित आणि व्यवहारी तर्काच्या समन्वयातून आणि हलाहलातून निर्माण झालेलं जीवनामृत असतं. वळण ही आत्मकथा म्हटली तर सामान्य आहे, अन्यथा ती अपवाद पण. मी या परिस्थितीतून मी या परिस्थितीतून गेलेलो मी या परिस्थितीतून गेलेलो असल्याने तुम्हास सांगेन की माझ्या मानलेल्या आईस कुष्ठपीडित ठरवलं गेल्यावर मी डॉक्टरांवर विश्वास न ठेवता आईवर केलेले उपचार व तिला दिलेल्या सद्भावनी वागणुकीतून व तिला दिलेल्या सद्भावी वागणुकीतून मी तिला रोगमुक्त करू शकलो. यात पत्नीची साथ, मुलांची काळजी घेत तिची केलेली शुश्रूषा ही शिल्पा सरोजपेक्षा वेगळी नव्हती. त्यामुळे हे आत्मकथन सर्वसाधारण न होता असाधारण ठरतं ते सामाजिक वास्तवाच्या आणि जगण्याच्या कसोटीवर. साहित्याचं खरं सौंदर्य व लालित्य जगावेगळ्या वळणात असतं. वळण ही आत्मकथा वंचित साहित्य इतिहासातलं अनुठं वळण आहे. महात्मा गांधी, शिवाजीराव पटवर्धन, बाबा आमटे प्रभृती मान्यवर असोत वा.
मदर तेरेसा त्यांचं संतपण, वंचितांची समाजात असलेली घृणा आणि वंचित आणि वंचिततेचं हलाहल पिण्यात व पचवण्यात जसं आहे तसं सामान्यातलं महानपण जगण्याच्या सोशिकतेत शोधलं पाहिजे. हे सर्व करताना सरोजकुमार मूल्यांशी प्रतारणा करत नाहीत हे विशेष. पत्रकारितेच्या क्षेत्रात कार्य करतानाही तत्त्वांशी तडजोड करत नाहीत. प्रसंगी ते राजीनामा देतात आणि आपली सचोटी आणि आपली सचोटी आणि आपली सचोटी सिद्ध करतात. प्रेम करतात, पण आपलं प्रेम कुणाच्या जीवनसौख्यावर उठत असेल, कुणाचं जीवन अशांत, अस्वस्थ करण्याचं कारण बनत असेल तर ते भावविश्वाच्या सर्वोच्च बिंदूचा त्याग करण्याची उदार वृत्तीही दाखवितात. प्रेम आणि वासना यातल्या सीमारेषांचं त्यांना असलेलं भान हे त्यांच्या प्रगल्भतेचं, पोक्तपणाचं लक्षण ठरतं आणि ही वृत्ती ते तरुणपणात दाखवतात याचं वाचकास आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. हे प्रतिकूल परिस्थितीत सहज शक्य नसतं. अशक्य ते शक्य करिता सायास हा मंत्र वास्तवानं त्यांना दिलेला हा मंत्र वास्तवानं त्यांना दिलेलं वरदान होय. या पुस्तकाच्या प्रारंभी काही उद्धरणे लेखकाने उद्धृत केली आहेत. त्यातून लेखनविषयक त्यांची भूमिका वा लक्ष्य स्पष्ट होते. तुला वाचवेल तुझी स्वतःची पायवाट हा विश्वास उरी बाळगून सरोजकुमार जगतात म्हणून त्यांचं जगणं, झुंजणं असह्य असताना सुसह्य आणि सुंदर बनत जातं. मी त्यांच्या वर्तमानातील सुखाच्या संसाराचा भागीदार नसलो तरी साक्षीदार निश्चित आहे. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार वा अत्तदीपो भव म्हणत वा अत्तदीप भव म्हणत जे दिवटीच्या प्रकाशात भरोसा आणि आत्मबळावर पायवट आणि आत्मबळावर पायवाट तुडवत राहतात, उषःकालाचे वरदान त्यांनाच लाभते. ते सरोजकुमार मिठारींना लाभलं याचा आनंद काय वर्णावा? शेवट गोड ते सारे गोड हेच खरे. गरिबीला जात धर्म नसतो. खरं तर तीच त्याची जात, तोच त्याचा धर्म. बाकी सारं व्यर्थ. आपल्या वाट्याला आलेलं आपल्या वाट्याला आलेले भोग तटस्थपणे लिहिणं हे सांगण्याइतकं अजिबात सोपं नसतं. मी त्या अवस्थेतून गेलो आहे. जीवनाच्या हर मी त्या अवस्थेतून गेलो आहे. जीवनाच्या हर एका वळणावर फसगत वाट्याला येत असताना मूल्ये प्रमाण मानत, त्यांना कवटाळत जगणं दमछाक करणारं असतं. सरोजकुमार त्या परिस्थितीत थांबत थबकत नाहीत. उलटपक्षी कायदा पाळा गतीचा कायदा पाळा गतीचा थांबला तो संपला असं मनी गुणगुणत चालत राहतात. त्या सातत्यात, निरं निरंतरतेत त्यांच्या यशाचं रहस्य आहे. बारा बलुतेदार, तेली तांबोळी अशा बहुजनांसंगे अशा बहुजनांसंगे जगत दुजाभाव न ठेवता आपलं व्यक्तिमत्व व्यव व्यवच्छेदक बनवण्यात सरोजकुमार मिठारींचं मोठेपण मावश्यांनी ठेवलेल्या त्यांच्या दूरदर्शी नावाला साजेसं होतं. चिखलातून कमळ उगवते ही कविकल्पना रम्य खरी. पण जगण्याचा रौंदाळा असा सुकर सुख सुखरूप कधीच नसतो. दुसऱ्यांच्या दारातल्या विझलेल्या मेणबत्त्या आणून आपलं घर उजळण्याचा बालखेळ केवळ प्रतीक नव्हे, तर ते जीवनभविष्याचंच सूचन ठरतं. खळ्यावर काढलेली रात्र असो वा बैलगाडी उलटून झालेली दुर्घटना, सारी वळणं सत्त्वपरीक्षा वा सारी वळणं सत्त्वपरीक्षा किंवा अग्निदिव्यापेक्षा कमी नसतात. त्यांना पुरून उरण्याचा त्यांना पुरून उरण्याचा पुरुषार्थ जे दाखवणार, उद्याचे शिलालेख त्यांच्याच पुरुषार्थाचे गोडवे गाणार. हिराबाई नावाची हिरा नव्हती, होती ती हिरकणी. तिनं हा आपल्या लेकीचा हिरा जीवापाड जपला आणि आपल्या संयमाने तो संस्कारिला पण. दारिद्र्य पाचवीला पुजलं असताना पोटचा गोळा सांभाळणारी आई जर्मन नाटककार बेर्टोल्ट ब्रेख्तच्या मदर करेजपेक्षा नक्कीच डावी नसते. हक्क मिळाले तरी नाती दुरावल्याच्या वजाबाकीचं शल्य हा सरोजकुमारांच्या माणूसधर्माची निजखूण आहे. वळण मी कोण आहे, कोठून आलो, कोठे जायचे आहे याचा शोध घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक वाचकांसाठी भरकटलेलं जहाज मार्गस्थ करणारा दीपस्तंभ आहे. ते वाचून जपाल, जोपासाल तर तुमच्या आयुष्याचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर सुनीलकुमार लवटे.
भाग चौतिसावा समाप्त. धन्यवाद.